नमस्कार नमस्कार मित्रांनो, तर मी Sagar Hire आपलं स्वा स्वागत करीत आहा आपलं यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आपण व्हिडिओमध्ये आपण ब बघणार आहोत की लाईक फॉलो करून टाका, तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करून टाका. तर मी इथं सर्व माहिती देणार आहे मित्रांनो. चला तर आपण पुढे बघूया. चला तर तुम्हाला दिसत आहे इकडं जे जंगल आहे, तर ह्या तुम्ही अशा प्रकारे आहे ते जंगल. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर कसं काय आहे कसं काय नाही हे आपण या संपूर्ण याच्यामध्ये पाहता. ओरे पिया ओरे पिया ओरे पिया मुझे नहीं दिल दिया दिल दिया. चल तरा चल तरी मित्रांनो आपण इथं पाहणार आहोत की सर्व जे माझे जे मित्र आहेत ते संपूर्ण इथं तुम्हाला दिसतीलच. इथं ते व्यायाम करण्याचे जे आपण ते ग्राउंड आहे ते आपण इथं या ठिकाणी बनवलेलं आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी सर्व आम्ही भरतीच्या मुलांनी या ठिकाणी सर्व ग्राउंड केलेलं आहे. सोळाशे मीटर चार राऊंड म्हणजे सोळाशे मीटर आणि चारशे मीटरचा हा जो राऊंड आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की संपूर्ण एवढं बनवलेलं आहे. चला तर आपण पुढे आपण गोळा फेकणार आहोत, ते सुद्धा आपण व्हिडिओ इथं बनवणार आहोत मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप मोठा ग्राउंड आहे. आपल्या किसन दादा सुद्धा गोळा फेकताना आपल्या दिसतच आहे. तर आपण चालतोय मित्रांनो. तर मित्रांनो मी इकडं आलेलो आहे फॉरेस्ट, इकडं जंगल म्हणतात तिकडं, इकडे एरिया, आणि आपण इथं ग्राउंड दाखवणार आहात मित्रांनो तुम्हाला. तर आपण इथं आपल्या गोलू दादाची बुलेटवर सुद्धा आम्ही बसलेलो आहे आणि नक्कीच इथं सर्व जे मुलं आहेत ते इथं आपण व्यायाम मारण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता काही जण होमगार्ड बी आहेत, काही जण पोलीस सुद्धा बनलेले आहेत मित्रांनो या ग्राउंडवर. बंद कर. तर या ठिकाणी तीनशे तेरा तीनशे तेरा.